नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि आपल्याला जे ऊस बागायतदार आहे तर हे फार म्हणजे यांचं चालू की बा आमचा ऊस काढा, तर 7 महिन्याचा ही व्हरायटी आहे 3102ची. आणि यामध्ये आपण जे आहे तर ब्रिक्स आपल्या कारखान्याचे काही नियम आणि रूल असतात, तर त्या हिशोबाने आपल्याला तोडही करावं लागत असते. तर आपल्याला ह्या व्हरायटीची जी आहे तर रिडिंग आपल्याला घ्यायची, ब्रिक्स रिडिंग. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड या तालुक्यामध्ये 3102 ही व्हरायटी जास्त होते आणि ही व्हरायटी कारखान्यासाठी ही एकदम उत्तम अशी आहे, कारण की साखर उतारा या व्हरायटीचा इतर व्हरायटीमध्ये चांगला येतो. शेतकरी मित्रांनो, आपण पैठणमध्ये होतो. पैठणमध्ये 265 फुले ही व्हरायटी जास्त होती, इतर व्हरायटी एकदम नाममात्र म्हणलं तरी चालेल. तर 14 महिन्याची जी व्हरायटी आहे तर तिचा म्हणजे साखर उतारा जो आहे शेतकरी मित्रांनो म्हणजे एकदम कमी यायचा. साखर उतारा त्यांचा 9.5-9% यायचा कारखान्यामध्ये. आणि सिल्लोड, फुलंब्री, कन्नडमधून जे आमच्याच हे जे जुगाड चालायचे, ट्रॅक्टर चालायचे, तर ह्या व्हरायटीचा जो उतारा 3102चा तो 11.5पासून तर 12% इतका साखर उतारा यायचा. म्हणजे याच्या पाठीमागचे कारण काय आहे की याच्यामध्ये शेतकऱ्याचं बेनिफिट्स काही राहत नाही, कारखानदाराचं याच्यामध्ये जास्त बेनिफिट्स असतं. आणि म्हणजे याच्यापासून साखर ही जास्त रिप्रोडक्ट होती, जास्त प्रोडक्शन हे साखरेचं या व्हरायटीपासून होतं. आणि ही साखर कारखान्यासाठी किंवा गुऱ्हाळांसाठी ही व्हरायटी जास्त चालते. आणि जे आहे तर बरेचसे शेतकरी म्हणतात की टनेजसाठी जे आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बा टनेज 265 कम्पेअरपेक्षा, कारण की 265 जी व्हरायटी आहे तर कारखाना हा घ्यायला हे करतो किंवा मागं पुढं करतो की साखर उतारा कमी आहे किंवा वजन जास्त येतं आणि साखर ही कमी पडते, त्यामुळे कारखाना त्या व्हरायटीला घेण्यास टाळत असतो. आणि 16 महिन्यापासून 14 महिन्या पुढची जी आहे 265 फुले तर ती व्हरायटी जास्तीत जास्त म्हणजे कारखाना नंतर घ्यायला सुरुवात करतो. खोडवा असेल तर मग 12 महिन्याचा चालतो, 12 महिन्याच्या पुढील, आणि जर सुरूचा असेल तर 14 महिन्याच्या पुढील 265 फुले ही व्हरायटी चालते. ॲज कम्पेअर 86032 आणि 3102 यांचा जो साखर उतारा आहे हा सेम ॲज it is येतो. आणि आपण बघणार आहोत की आता 7 महिन्याची ही जी व्हरायटी आहे इथे जर कांडी जर बघितली आपण तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 म्हणजे 16 कांडी ही आहे. आणि 16 कांडीचा आपण आता जे आहे तर याचा टॉपचा आणि मिडल आणि त्यानंतर याचा बॉटम या तिन्हीचा जे आहे शेतकरी मित्रांनो आपण याचा ब्रिक्स घेऊ. तर ब्रिक्समध्ये आपल्याला कळन की जे बरेचसे शेतकरी आहे तर ते जे गुऱ्हाळ चालवतात म्हणजे गुऱ्हाळासाठी जे आहे तर 3102 या व्हरायटीचा जास्त वापर करतात. त्याचबरोबर बरेचसे शेतकरी आहे तर रसवंतीसाठी या व्हरायटीचा जास्त वापर करतात, कारण की याच्यामध्ये जे आहे तर याचं चव वगैरे ही बाकीच्या इतर याच्यापेक्षा व्हरायटीपेक्षा जशी 86032 आणि 3102 टेस्टला सुद्धा चांगला असतो. त्यामुळे या व्हरायटीची जास्त शेतकरी हे आपलं जे आहे तर जे मार्केटमधले तर ते निवडीची जास्त करतात. शेतकरी मित्रांनो, बाजारही चांगला मिळतो, कारखानदारीपेक्षा रेटही जास्त मिळतो. थोडं व्हिडिओ स्किप करेल म्हणजे.
हा जो आहे आता टॉपच्या आपण ऊसाचे आपण हे घेतलेले, टॉपच्या ऊसाचे थेंब टाकलेले, तर ते जे आहे तर आपल्याला 20 पर्यंत रिडिंग दाखवत आहे. तुम्ही मोबाईलच्या कॅमेऱ्यात बघा, दिसतंय का? दिसतंय, दिसतंय 20 एकदम क्लिअर. ओके शेतकरी मित्रांनो, आता टॉपचा ब्रिक्स हा 20 आलेला आहे आणि आपण आता काय करू, याचा जो आहे तर मिडल आणि बॉटम हा याचा ब्रिक्स घेऊ. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडा लॉंग होईल, तर त्याबद्दल तुम्हाला हा व्हिडिओ जर पूर्ण बघायचा असेल, ज्या शेतकऱ्यांना 3102 रसवंतीसाठी आणि गुऱ्हाळासाठी लावत असेल तर त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. मोबाईल किती पडते? 22. पहिले किती 20 आला होता ना, दाखवतो किती 22, एकदम ठळक दाखवतो. चालूच राहू दे व्हिडिओ. आता आपण याला हे आहे तर लिक्विडच्या साहाय्याने धुवून घेऊ. नॉर्मल झाला एकदम. आता आपण याचा जो बॉटम आहे म्हणजे खालच्या बॉटमचा व्हिडिओ आपण घेऊ. आपलं बॉटमचा आपण याचा जे आहे शेतकरी मित्रांनो, बॉटमचा ब्रिक्स आपण घेऊ. व्हिडिओ लांब उरला काय रे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये 20, 21, 24 किती उरला?
24.
बॉटम जो आहे तो 24 आला, टॉप 20, मिडल त्याचा 22 आणि बॉटम जे आहे तो 24 आला शेतकरी मित्रांनो. तर याची जर बेरीज केली तर आपण जर याची बेरीज केली, बंद झालं. व्हरायटी आहे आता ही 7 महिन्याची, तर आपण याचं ब्रेक्स घेतलं तर ब्रेक्समध्ये याचा जो साखर उतारा आहे का साखर कारखान्यासाठी 19 18च्या पुढं ब्रिक्स लागत असतो, साखर उतारा लागत असतो. तर आपण जर याची साखर उतारा जर काढला तुम्ही तर याचा साखर उतारा जो आहे तर 22% आलेला आहे, म्हणजे ह्या 7 महिन्याच्या 3102च्या व्हरायटीचं. तर याचा जो आहे तर टॉप याचा म्हणजे टॉप याचा 22 आपलं 20 आलेला आहे, मिडल याचा 22 आलेला आहे आणि याचा बॉटम जो आहे तो 24 आलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर यामध्ये जर याची बेरीज केली तर बेरीज 66 आणि भागिले जर 3 केलं तर याचा साखर उतारा जो येतो तो 22 येतो शेतकरी मित्रांनो. तर म्हणजे इतका फरक हा या व्हरायटीमध्ये आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, नवीन नवीन व्हरायटी या येत राहतात, बऱ्याचशा नवीन नवीन व्हरायटी आल्या गेल्या 118 121 व्हरायटी आहे, 13007. तर प्रत्येक जे संशोधन केंद्र आहे, पडेगाव संशोधन केंद्र, हे काय करतात शेतकरी दरवर्षी व्हरायट्या लॉन्च करतात. पण त्यामध्ये काय होतं की शेतकऱ्याला पाहिजे त्या व्हरायटीतून तेवढं उत्पन्नही मिळत नाही. फक्त साखर कारखान्याच्या हिशोबाने या व्हरायट्या लॉन्च होतात. यांचे साखर म्हणजे पर्सेंटेज जसं जसं वाढेल तसं तसं या व्हरायट्या या शेतकऱ्याला दिल्या जातात. आणि पहिल्या ईडला याचं प्रोडक्शन चांगलं आहे तर सेकंडला आणि थर्डला या व्हरायट्यांचं जे आहे तर प्रोडक्शन पुन्हा कमी कमी व्हायला चालू होतं. तर शेतकरी मित्रांनो, याच अनुषंगाने मी आपल्याला एक सांगू इच्छितो, व्हरायटी निवड करत असताना जे आहे तर ज्या शेतकऱ्यांना रसवंती गुऱ्हाळसाठी व्हरायटी पाहिजे असेल तर त्यांनी या व्हरायटीची निवड करायला काय अडचण नाही आहे. उताराही हा बऱ्यापैकी येत असतो. लागवडीचं जर योग्य नियोजन जर केलं तर उताराही बऱ्यापैकी येतो. फुले 265 जी व्हरायटी येते ती व्हरायटी चाऱ्यासाठी चालत नाही जास्त आणि रसवंतीसाठी सुद्धा चालत नाही. आणि दुसरी गोष्ट गुऱ्हाळासाठी बऱ्यापैकी त्या व्हरायटीची पसंती लोक कमी करतात. आणि जे आहे तर साखर उद्योगासाठी बरेचसे साखर कारखाने जे कमी जास्त करतात, पण व्हरायटी तिला उत्पादन हे चांगलं आहे 265ला. पण ही जी व्हरायटी चालती सिल्लोड, फुलंब्री, भोकरदन या साईडला तर ही 3102च व्हरायटी चालते. सध्या आता नवीन 13007 ही व्हरायटीची लागवड बरेचसे शेतकरी करत आहे. लगेच आपण एक वेळ मिळाला तर त्या व्हरायटीचा आपण व्हिडिओ हा 100% घेऊ. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.